हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज वेगळ्याच विषयावरती मी थोडं बोलणार आहे सर्वांसोबत, कारण की आज काही घरातला व्हिडिओ दाखवणार नाही आहे, डेली रुटीन दाखवणार नाही आहे, काही आरविषयी बोलणार नाही, काहीच नाही दाखवणार. आज फक्त थोडंसं म्हटलं बोलावं, कारण की माझ्यासारख्या अशा बऱ्याच गृहिणी आहेत किंवा माझ्या अशा बऱ्याच ताई आहेत की ज्या घरात आहेत आणि त्यांना पूर्ण वेळ अख्खा दिवस रिकामा आहे, किंवा ज्यांचं छोटं बाळ आहे त्यांना घरातून बाहेर जाता येत नाही आहे कामासाठी, जॉबसाठी, ज्यांनी ज्यांनी चांगले चांगले जॉब सोडलेले आहेत कारण की लहान बाळ घरात आहे, जाऊ शकत नाही त्याला सोडून, जर मी बाहेर गेले तर त्याला कोण सांभाळणार. माझासुद्धा हाच प्रॉब्लेम आहे, मी पण चांगला जॉब करत होते पण बाळ लहान असल्यामुळं मी पण घर सोडून कुठं जाऊ शकत नाही. आणि आता माझा आरव चार वर्षांचा आहे, पण आत्ताशी त्याला शाळेत घातलेलं आहे. अजून दोन तीन वर्ष तरी जोपर्यंत तो फर्स्टला जात नाही, जोपर्यंत त्याचं स्कूल फुल डे सुरू होत नाही तोपर्यंत मी कुठे जाऊ शकत नाही. म्हणजे बघा, आरव झाल्यानंतर माझे पाच ते सहा वर्ष मी घरातच काढले आणि चार वर्ष मी घरात बसून काढले. फक्त घरातलं काम करायचं आणि काम तरी किती असतं घरातलं, दोन माणसांचं काम. ज्यांना मोठी फॅमिली आहे त्यांचं ठीक आहे, पण आता आमची दोनच माणसांची फॅमिली आहे, आम्ही दोघं आणि आमचा आरव, आम्ही तिघंच. तीन माणसांचं किती काम असतं घरात. आणि खेड्यामध्ये एक्स्ट्रा काम असतं लोकांना, शेतात कामाला जायचं वगैरे बाकीचे कामं असतात, पण सिटीमध्ये काय नुसतं घरातलं करायचं, घरातच बसायचं. आणि जो रिकामा वेळ भेटतो अख्खा दिवस, तो रिकामा वेळ आपण सगळेजण, आपण म्हणजे मी सुद्धा तेच करते, अजूनसुद्धा करते मी ते आणि करत होते इथून पुढं. सगळा वेळ आपण इथे इंस्टाग्राम बघतो, यूट्यूब बघतो किंवा फेसबुक व्हिडिओ बघतो, काही ना काहीतरी मोबाईलमध्ये बघणार टाईमपास, किंवा मग टी व्ही बघणार. ह्या दोनच गोष्टी आपण रिकाम्या वेळेत करत असतो. किंवा मग शेजारपाजाऱ्यांसोबत गप्पा मारणं, ह्याच्याविषयी बोल, त्याच्याविषयी बोल, हे तुला काय बोललं, ते तुला काय बोललं, तू काय म्हणली, मी काय म्हणले, इकडं गेलो तिकडं गेलो, ह्याच विषयावर आपण त्यांच्यासोबत बोलतो. म्हणजे आपण काय करतो की आपला वेळ फक्त वाया घालवत आहे, बाकी काहीच करत नाही आणि त्यातून आपल्याला काहीही फायदा मिळत नाही. बोला तुम्ही सगळ्यांशी बोला, शेजारपाजाऱ्यांशी बोला, नातेवाईकांशी बोला, फोनवर सगळं करा, पण एक लिमिट टाईम. आणि मग मोकळा वेळ आपल्याला इतका मोठा वेळ भेटत असतो, तो आपला वेळ सगळा वेस्ट जातो, वेस्ट म्हणजे वेस्ट जातो. आणि आपण जेव्हा काहीतरी करतो, चार पैसे कमवतो, भले तुम्ही दिवसाला शंभर रुपये कमवा, पण ती आपल्या स्वतःची कमाई असते आणि ते पैसे आपण स्वतःसाठीच यूज करणार असतो. मी पैसे कमवले आणि ते दुसऱ्या कोणाला मी नेऊन देणार आहे असं होत नाही, गरजेला ते आपल्यालाच उपयोगी पडणार आहेत. त्यामुळं आपण एक म्हणजे दिवसाला शंभर रुपये तरी मी कसे कमवू शकते हा विचार करणं महत्त्वाचं आहे. की इथं इथं बसण्यात किंवा फक्त मोबाईल आणि टी व्ही बघण्यात वेळ घालवण्यापेक्षा काहीतरी करा, काही पण करा. तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, शिलाईचं काम आहे, मेहंदीचं काम आहे, कुकिंगचं काम आहे, किंवा काही पण करा तुम्ही, पण काहीतरी चांगलं करा.
आणि त्यात तुमचा वेळ घालवा काहीतरी चांगलं करण्यामध्ये. आणि एक स्वतःची जी कमाई असते, दिवसाला तुम्ही दहा रुपये जरी कमवले तर ते स्वतः मी कमवले, मी स्वतः कमवले म्हणून आपल्याला खूप आनंद होत असतो त्या गोष्टीचा. आता मी तुम्हाला माझा स्वतःचा रिअल अनुभव सांगते. परवा दिवशीच मी एक ऑनलाईनवरती बसले होते, फेसबुक व्हिडिओ बघत होते आणि एक व्हिडिओ माझ्यासमोर आला की ऑनलाईन घरी बसून काम करा, ॲप्लाय नाव. मी ॲप्लाय नाव केलं आणि टेलिग्राम ओपन करायला लावलं त्यांनी मला आणि मी ते त्याच्यामध्ये काम सुरू केलं. त्यांनी जे मला सांगितलं तसं तसं मी प्रोसेस सुरू केली आणि त्यांनी मला आधी दीडशे रुपये पाठवले. माझा पहिला टास्क कंप्लीट झाला, दीडशे रुपये आले. दुसरा टास्क झाला, अडीचशे रुपये आले. तिसऱ्या टास्कला त्यांनी मला आठशे रुपये पे करायला लावले. तिसऱ्या टास्कमध्ये असा होता टास्क की आठशे रुपये आपण त्यांना पे करायचे आणि नंतर आपण एक दोन तीन टास्क कंप्लीट केले की मग पाचव्या सहाव्या टास्कला ते आपले आठशे रुपयाचे अकराशे रुपये आपल्याला रिटर्न येणार होते. मग मी करू का नको, करू का नको, करू का नको करून मी एवढं म्हणजे हे केलं. पण त्याच्या आधी मला दोन तीन वेळा त्यांचे अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे असे एक पैसे आले होते माझ्या अकाउंटला. मी म्हटलं चला आता ह्यांचेच आठशे रुपये माझ्या अकाउंटला साठलेत, भरते गेले, आपल्या नशिबात असेल तर आपल्याला भेटतील, नाही नशिबात नसतील तर आपल्याला ते पैसे भेटणार नाहीत आणि कोणाचे त्यांचेच त्यांनीच आपल्याला पाठवलेत, गेले तर गेले. असा विचार करून मी आठशे रुपये त्यांना पे केले. दोन तीन तास त्यांनी जे सांगितले ते कंप्लीट केले आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने माझ्या अकाउंटला परत अकराशे चाळीस रुपये आले. मग त्यांनी ते पाठवले आणि नंतर अजून एक दोन टास्क त्यांनी जे सांगितले ते विदाऊट पैशाचे होते, म्हणजे पैसे पे करायचे होते, ते टास्क कंप्लीट केले की लगेच तेरावा का बारावा टास्क असा आला की परत तुम्हाला हजार रुपये पे करायचे. आधी त्यांनी सांगितलं आठशे पे करा, मग मला अकराशे भेटले, आता हजार पे करायचे होते, मग मला तेराशे भेटणार होते. बघा मग मग मी म्हटलं की नको बास आता इथे स्टॉप करते, कारण की मी जर तेराशे परत हजार भरायचे आणि ते हजार पण तिकडं जायचे आणि तेराशे पण तिकडं जायचे आणि आठशे पण तिकडं जायचे. म्हणून मग मी तो ते जे काम आहे यूट्यूबचं, सॉरी जे ऑनलाईन होतं टेलिग्रामचं, ते काम तिथंच बंद केलं. टेलिग्राम ॲप मी डिलीट करून टाकलं, कारण की हे ऑनलाईनचं कोणाचं काहीही सांगता येत नाही. आपल्या अकाउंटला कधी आपल्या अकाउंटला पैसे असतात, कधी नसतात आपल्या अकाउंटला पैसे. पण आपल्याला जेव्हा त्यांना आपला I F S C code आणि अकाउंट नंबर शेअर करावा लागतो, त्याशिवाय आपल्या अकाउंटला ते कॅश ट्रान्सफर करू शकत नाही. काही फ्रॉड व्हायला नको ह्या भीतीने परत मग मी ते एकच दिवस काम केलं आणि ते पैसे म्हणजे ते मी काम बंद केलं लगेच. पण मग मी हजार एक रुपये कमवले ह्याचा मला इतका आनंद झाला होता इत आणि मी घरातल्या सगळ्यांना सांगत होते की मी मोबाईलवर काम केलं त्याचे मला पैसे भेटले, मी मोबाईलवर काम केलं त्याचे मला पैसे भेटले. मी एवढी खुश झाले होते की मला त्याचे पैसे भेटलेत म्हणून. दोन तीन दिवस मला त्याचा आनंद होता की मला ते पैसे भेटले, मला ते पैसे भेटले. आणि मग असं रोज जर मी काम केलं तर रोज किती पैसे भेटतील. पण हे असं ऑनलाईन आपलं आपण त्यांना पैसे भरायचे, मग त्यांनी आपल्याला पाठवायचे, ह्यात काहीसुद्धा फ्रॉड होऊ शकतो. कधी कधी असं पण होऊ शकतं की आपण त्यांना पे करणार पण आपल्याला ते परत रिफंड येणार नाही. अशा बऱ्याच गोष्टी होत असतात.
त्यामुळं मी परत त्यातून डोकं काढलं. पण नंतर आता यूट्यूब, माझं यूट्यूब तर सुरू आहेच, मी त्याच्या व्हिडिओ व्हिडिओ टाकत असते. आता रोज जर मी व्हिडिओ टाकायचं म्हटलं तर रोज घरातलेच व्हिडिओ टाकते आणि रोज रोज जर मी तेच व्हिडिओ टाकले तर तुम्ही ते व्हिडिओ बघणार नाहीत, म्हणणार काय हिला काम नाही, रोज तेच ते दाखवते, आता काय बघू आम्ही हिचं, आमच्या घरात पण तेच आहे आणि ही पण आम्हाला तेच दाखवते रोज रोज. त्यामुळं मी ते व्हिडिओ आता म्हणजे टाकते, पण थोडं थांबून थांबून थोडा गॅप ठेवून ठेवून व्हिडिओ टाकते. आणि माझ्या व्हिडिओच्या मानाने मला चा खूप चांगल्या व्ह्यूज आहेत, खूप चांगले सबस्क्रायबर माझे वाढत आहेत. पण मला तुम्हाला सगळ्यांना ते सांग हे सांगायचं आहे की हा जो आपला फालतू वेळ आहे, जो रिकामा वेळ आहे, जो आपण अख्खा दिवस वगैरे असाच घालवतो आहे, तर तो असाच न घालवता त्याचा काहीतरी फायदा करून घ्या स्वतःसाठी. एक स्वतःमध्येच एक काहीतरी आपल्याला एक म्हणजे एक वेगळंच एक फील असतं, जेव्हा आपण स्वतः काहीतरी करतो ना तेव्हा त्याचं एक वेगळंच प्राऊड फील असतं आपल्याला. आणि आपण भले किती पैसे कमवतो दिवसाला किंवा महिन्याला किती कमवतो, पण स्वतःला काहीतरी कमवतोय म्हणून आपल्याला पण एक किंमत असते. आणि कधी पण बघा, आपण दिवसभर घरात किती पण काम करतो, पण बाहेरचे लोकं जेव्हा घरी येतात दिवसभर काम करून आपल्या घरचे, तर ते म्हणतात काय केलंस दिवसभर, दिवसभर तू काय करतेस, तुम्हाला घरी बसून कसं काय दुखतं तुमचं, हे दुखतंय ते दुखतंय, असं कसं काय होऊ शकतं. तर त्यांना आपण सांगू शकत नाही सगळं की मी सकाळपासून हे हे काम केलं, सांगूच शकत नाही, कारण की घरात एक काम नसतं, बरेच काम असतात, पण ते लोकांना दिसत नाही. तर हे जे आहे ना, जे तुम्ही काय करता घरात बसून, जर आपण जर दिवसाला शंभर रुपये जरी कमवायला लागलो ना, तर हे आपल्याला ऐकायला मिळत नाही. आणि दुसऱ्यांच्याकडून घेऊन पैसे खरंच नाही आणि स्वतःच्या कमाईचे पैसे खरंच नाही, ह्याच्यामध्ये खरंच खूप डिफरन्स आहे. कारण की आपण चार पैसे जर कमवले ना तर आपण ते हक्काने खर्चू शकतो. कोणती गोष्ट घ्यायची असेल तर आपण दहा वेळा विचार करू शकत नाही की ही गोष्ट मला आता गरज आहे, ही गोष्ट मला घ्यायची, पण मी कशी घेऊ, मिस्टर ओरडतील, सासू ओरडेल, सासरा ओरडेल, हे ओरडेल, ते ओरडेल. पण जर आपले स्वतःचे पैसे असतील तर आपण असा विचार नाही करत. ती वस्तू खरंच घेण्याजोगी असेल, खरंच गरजेची असेल तर आपण ती वस्तू घेतो. तर हा विचार म्हणजे मी पण ह्याच गोष्टीत होते की मी तुम्हाला सांगते, म्हणजे माझा अनुभव सांगते मी तुम्हाला की मी काहीच काम करत नव्हते अगोदर, मी निवांत बसले होते, निवांत थोडं माझं काम झालं की अख्खा दिवस असाच घालवत होते. तर मी पण असंच थोडे दिवस डिप्रेशनमध्ये होते, थोडेच म्हणजे बराच काळ मी डिप्रेशनमध्ये होते. सारखं सारखं मी नाराज राहायचे की माझ्यासोबतच असं का होतं, एवढं करूनसुद्धा आपण सगळ्यांचं आपल्याला शेवट सगळेजण नावच का ठेवतात. चांगलं काय झालं की त्याचं दुस दुसऱ्यांसाठी ना बेनिफिट भेटतं, चांगलं काय केलं की त्यांनी केलं चांगलं केलं, वाईट काय केलं की ते मी केलं, असं कशासाठी असं होतं का, मग आपण नवीन आलो आहे वगैरे म्हणून का कसं काय. म्हणजे मी हाच विचार करायचे पहिल्यापासून की, आणि मग हा विचार करण्यातच माझा सगळा वेळ जायचा की मला हे असंच का म्हटलं, मला ते असंच का म्हटलं, ही माझ्याबद्दल असं का बोलली, ती माझ्याबद्दल तसं का बोलली, मग मी त्यांना पटवून देऊ का, मी माझी बाजू मांडू का, मग कशी मांडू, मी जर बोलायला गेलं तर समोरची व्यक्ती माझी भांडेल का किंवा मला काय बोलेल का. मग असं बऱ्याचदा असं होतं की आपली काही चूक नसताना आपल्याला कितीतरी वेळा गप्प बसावं लागतं.
कारण की समोरच्या माणसाची ऐकून घेण्याची कॅपॅसिटी नसते, समोरच्या माणसाची फक्त लोकांना नावं ठेवायचीच कॅपॅसिटी असते. तर मी असं स्पेसिफिक कोणासाठी हे बोलत नाही आहे, पण प्रत्येकाच्या लाईफमध्ये असंच होतं की आपण बराच वेळ आपला फक्त ह्यात विचार करण्यात घालवतो की शेजारीन काय म्हणली, बाजूवाली काय म्हणली, मैत्रीण काय म्हणली, हे अमुक काय म्हणला, तमुक काय म्हणला, हे मला मागं असं बोललं, मी एवढं केलं पण मला काहीच भेटलं नाही. ह्या सगळ्यातच वेळ जातो आणि हे विचार करून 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 एवढं डोकं दुखतं कधी कधी. आणि ह्याचा परिणाम असा होतो की जेवणसुद्धा जात नाही आपलं कधी कधी. आपण सारखा तोच विचार करत राहतो. आणि जेव्हा आपण रिकामा असतो ना तेव्हा म्हणतात ना, रिकाम्या डोक्यात आपल्या भरपूर निगेटिव्ह गोष्टी शिरत असतात, भरपूर निगेटिव्ह गोष्टी शिरत असतात. त्यामुळे स्वतःला बिझी करून घ्या. मी माझा अनुभव सांगते की मी तीन वेळा यूट्यूब चॅनल ओपन केला आणि डिलीट केला. कारण की मी पहिल्यांदा यूट्यूब चॅनल ओपन केला, त्यात मी माझे घरगुतीच व्हिडिओ दाखवत होते डेली रुटीनचे. मी एक पंधरा वीस व्हिडिओ टाकले, चांगले माझे सबस्क्रायबर वाढले. आणि नंतर मला जेव्हा सबस्क्रायबर वाढायला लागले माझे, तेव्हा मला हे जाणवलं किंवा मला हे असं माझं मला स्वतःच असं निगेटिव्ह वाटलं की लोकं काय म्हणतील, माझे जरी मला माहेरचे नावं नाही ठेवले तर माझे बाहेरचे लोकं काय म्हणतील, माझे माहेरचे सासरचे लोकं काय म्हणतील, मला नावच ठेवणार ते. कारण की आप किती जरी बोललं तरी आता आपल्यावर विषय आहे. आपल्यासमोर एखादी व्यक्ती आली तर आपण तिला समोर हां छान आहे, चांगलं आहे, व्यवस्थित असंच बोलतो. पण पुढे गेले की आपण सुद्धा एक ना एक शब्द तरी वाईट बोलतोच. ही माणसाची वृत्तीच आहे आणि आजकाल सगळीकडे हेच आहे की पाठीमागून नावं ठेवणारे आहेत. त्यामुळे नावं ठेवणाऱ्यांचा विचार करायचा नाही. हे मला दोन चॅनल डिलीट केल्यावर कळलं, नाहीतर माझा चॅनल आत्ता मॉनिटाईज झालेला असता. मी चांगले व्हिडिओ करायचे, माझ्या व्हिडिओला चांगले लाईक्स यायचे, सबस्क्रायबर्स वाढायचे, व्ह्यूज चांगला होता, माझा वॉच टाईमसुद्धा चांगला होता व्हिडिओला. पण प्रॉब्लेम असा झाला की मला कसं वाटलं की अरे बापरे, नातेवाईक काय म्हणतील, हे काय म्हणेल, ते काय म्हणेल, सासू सासरे काय म्हणतील, पाहुणे काय म्हणतील, बाकीचे काय करतील, काही काम नाही का, असा विचार करतील. मग मी तो चॅनल थोडे दिवस चालवला आणि नंतर डिलीट करून टाकला. आणि नंतर मला परत असं वाटलं की बापरे, आपण नुसतं रिकामच बसतोय, काय काम नाही, लोकं किती पैसे कमवतात यूट्यूबवरती, ॲटलिस्ट घरात बसून आपले एक हाऊस म्हणून तरी करावं किंवा टाईमपास म्हणून तरी हे करावं. मग नंतर मी आरोचं चॅनल ओपन केलं. त्यात मी फक्त आरोचा चॅनल ओपन करून त्यात फक्त आरोचेच व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. ते पण व्हिडिओ चांगले चालायला लागले. मी शॉर्ट व्हिडिओ आरोचे छान छान बनवून टाकत होते, लाँग व्हिडिओ पण आरोचे छान छान. आणि तो लहान होता आणि मग लहान बाळांचे ते किती कला असतात लहान बाळांच्या आणि किती त्यांचे करामती असतात, तर त्या सगळ्या व्हिडिओ मी करायचे आणि अपलोड करायचे यूट्यूबला. त्याला पण चांगले व्ह्यूज यायला लागले, सबस्क्रायबर वाढले. नंतर मला परत असं वाटलं की का कोणास ठाऊक, पण मला असं परत वाटलं की नको, लोकं नावं ठेवणार आहेत आपल्या व्हिडिओला, लोकं नावं ठेवतील, पाहुणे नावं ठेवतील. झालं, एक दोन पाहुणे घरी आल्यावर सुद्धा म्हटले की हा तर मोबाईलमध्ये खूप बोलतो, व्हिडिओ बघतो आम्ही तर, आणि समोर आल्यावर हा गप्प बसतोय, हा बोलतच नाही आहे, लाजतोय. मग मी परत विचार माझ्या मनात आला की नको, लोकं नावच ठेवतात शंभर टक्के पाठीमागं, नको माझ्या बाळाला कोणी नावं ठेवायला. म्हणून परत मग मी तो पण चॅनल डिलीट करून टाकला.
थोडे दिवस गप्प बसले बसले बसले, परत मला असं वाटलं की नाही, लोकांचा विचार कशासाठी करायचा आणि का करायचा. बरं, आपण सगळ्यांचा विचार करतो, आपला कोण विचार करतं का? कोणच नाही विचार करणार आपलं. तुम्ही दिवसभर जरी उपाशी असले ना तरी तुम्हाला कोणीच येऊन विचारत नाही की तुम्ही का उपाशी आहात, तुम्हाला काय झालंय. विचारणारं कोणीही नसतं. आणि विचारणारे जे असतात ना, जर तुम्हाला कोणी विचारलं ना पटकन येऊन की काय झालं हो तुम्हाला, नाराज दिसताय, त्यांना तर अजिबात तुम्ही काय सांगू नका तुमचे प्रॉब्लेम. कारण की जे तुम्हाला लोकं पटकन येऊन विचारणारे असतात ना की तुम्हाला काय झाले, कशासाठी तुम्ही नाराज आहे, काय प्रॉब्लेम आहे का, हे लोकं आपल्याला कधीच त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढत नाहीत. फक्त आपलं हसू करतात आणि पाठीमागं आपल्याला नावं ठेवतात. त्यामुळे आपल्या ज्या वाईट दिवस आपल्याला असतील ना किंवा प्रॉब्लेम्स असतील, खरंच कोणासोबत शेअर करू नका. त्यातून आपण स्वतःच त्यातून मार्ग काढायचा विचार करा आणि आपण स्वतःच त्यातून मार्ग काढा आणि दुसरं कोणीच त्यातून मार्ग काढू शकत नाही, आपला आपणच मार्ग काढू शकतो. त्यामुळे दुसऱ्यांसमोर आपलं रडगाणं नाही हे गायचं, आपलं आपणच मार्ग काढायचा. मग असा विचार मी केला की जाऊ दे, लोकं चांगलं केलं तरी नावं ठेवणार आहेत, वाईट केलं तरी नावच ठेवणार आहेत. मग मी ते डिप्रेशनमधून थोडं बाहेर आले आणि नंतर परत मग यूट्यूब चॅनल ओपन करायला सुरुवात केली. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी ह्याच विषयी बोलले की लोकांचा विचार नाही करायचा आपण. आणि मी मग आता व्हिडिओ करते तर मी रोज व्हिडिओ अपलोड करत नाही आहे, एक दोन तीन दिवसातून, आठवड्यातून, महिन्यातून अपलोड करते. पण माझे व्हिडिओ चांगले चालत आहेत, सबस्क्राईब पण सबस्क्रायबर पण चांगले चांगले येत आहेत, माझ्या व्हिडिओला वाढत आहेत, वॉच टाईमसुद्धा चांगला वाढतो आहे. मग काय पाहिजे आपल्याला, जाऊ देत, लोकांचा विचार करायचा नाही. लोक मला माहिती आहे की माझे व्हिडिओ बघून लोक नवं नावं ठेवत नसतात, आपले जे जवळचे असतात ना नातेवाईक वगैरे, हेच नावं ठेवत असतात. लोक नावं नाही ठेवत, लोकांना तेवढा वेळ पण नसतो नावं ठेवायला. हे जे जवळचेच लोक असतात जे आपला पाय पाठीमागे खेचतात आणि आपल्या पुढे जाऊ देत नाहीत, त्यांना बघवत म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं तर त्यांच्या भाषेत बघवत नाही आपल्याला आपण पुढे गेलो त्यांना, त्यामुळं ते आपल्या पुढे जाऊ देत नाही देत नाहीत. म्हणून मग ते काहीतरी निगेटिव्ह कमेंट करतील किंवा आपल्याला भेटल्यावर काहीतरी म्हणतील किंवा ए एखाद्या आपल्या ओळखीच्या व्यक्ती जाऊन म्हणतील, अरे ती ती तुमची ती व्हिडिओ करते का असं तसे काय तिचे व्हिडिओ फालतू असतात असं काहीतरी बोलतील. पण आपण त्यांच्यावरती विच अजिबात लोकं काय म्हणतील ह्याच्या विचार करायचाच नाही आणि एवढा वेळ आपल्याकडे आहे असं पण दाखवून द्यायचं नाही त्यांना. आणि म्हणून आपण बिझी होण्यासाठी काहीतरी करा. त्यामुळं यूट्यूब हा चॅनल असा आहे की खरंच तुम्हाला जर चांगलं जर काही करायचं असेल आणि जर प्रत्येकाला काहीतरी प्रत्येकाच्या अंगात एक काहीतरी कला असतेच असते, तर ती कला दाखवून आपण आपला इन्कम पण मिळवू शकतो. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आपला फेस न दाखवतासुद्धा आपण व्हिडिओ करू शकतो. तुमच्या घरच्यांना जर तुम काय प्रॉब्लेम नसेल, जर चालत असेल तर तुम्ही ते करू शकता. आता माझ्या घरच्यांना पण कोणाला आवडत नाही, सगळेजण माझ्या अपोजिट आहेत, पण माझ्या नवऱ्याला आवडतं ना. मी ऑनलाईन माझा फेस दाखवला तर माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणून मी माझे व्हिडिओ अपलोड करते. दुसऱ्या कोणाचा काय प्रॉब्लेम आहे याचा विचार आता मी करायचा सोडून दिलेला आहे.
मी नव्याने परत सुरुवात केली आणि माझी सुरुवात पण चांगली झाली आणि माझा चॅनल पण ग्रो होतो आहे. म्हणून मला सगळ्या माझ्या मैत्रिणींना, ताईंना हे सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा ह्याच्यातून बाहेर पडा. अशा बऱ्याच ताई आहेत की ह्याच्यातच त्यांचा दिवसभर वेळ जातो की हे काय म्हटलं, ते काय म्हटलं, ह्यांनी मला असं का बोलले, शेजारी पाजारी ह्याचा त्याचा विचार करता करता आपली खूप दिवस उलटून जातात आणि नंतर आपल्याला कळतं की अरे बापरे, मी सगळा वेळ असाच घालवला. तर हा वेळ वाया जाऊ देऊ नका आणि तुम्ही तुमचा काय कशात तरी ग्रो करा आणि इन्कम मिळव मिळवा. स्वतःच्या कष्टाचा एक रुपया तरी कमवला तर आपल्याला त्यात खरंच खूप अभिमान असतो. तर त्यासाठी मी आज सर्वांना हा व्हिडिओ म्हटलं ह्याविषयी बोलावं, कारण की खरंच आपण जर कष्ट केलं त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. माझं चॅनल आज ना उद्या किंवा अजून एक वर्षांनी किंवा सहा महिन्यांनी किंवा चार महिन्यांनी किंवा दोन महिन्यांनी माझ्या नशिबात जसं लक असेल तसं तो माझा मॉनिटाईज होईल, मला इन्कम सुरू होईल. पण तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, फक्त निगेटिव्ह विचार करू नका आणि पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह थिंकिंगच्या लोकांपाशी राहू पण नका. निगेटिव्ह थिंकिंग जे लोक तुम्हाला निगेटिव्ह विचार सांगणार आहेत ना, त्या लोकांच्या सहवासात अजिबात राहायचं नाही. आणि प्रत्येक लोक जर म्हणले नाही अगं हे नको करू, हे काय तुला जमणार नाही, ते नको करू तुला जमणार, मग तर आपण ते करूनच दाखवायचं लोकांना. जे जमणार नाही म्हणतात ना, तर आपण करूनच दाखवायचं लोकांना. आणि खूप प्रॉब्लेम्स अशा असतात की आता मी तुम्हाला माझं खरं सांगते उदाहरण. मला जर मला जर असं झालं की आता मशीन घ्यावी, क्लास लावावा आणि ब्लाऊज शिवावे असं म्हटलं तर एवढी मशीन घ्यायला दहा हजार रुपये कुठून आणायचे, क्लास लावणार, नवीन नवीन क्लायंट येणार, ते आपल्याला दहा बारा शिव्या देणार, दहा बारा क्लायंट, आपण कधी ते ब्लाऊज प्रॅक्टिस करणार, कधी शिवणार. कुकिंग करावं तर मी खरं सांगते की मला कुकिंग एवढं काय खास जमत नाही. सेवन्टी पर्सेंट चांगलं जमतं पण एवढं काय जमत नाही. बरं, कुकिंग करण्यासाठी छान छान भांडे वगैरे दाखवा, हे करा ते करा, हे सगळं पण काय आपल्याकडे एवढे अवेलेबल नाही आहे. सगळे एवढे रोज रोज आपल्याला कोण एवढे पदार्थ बनवण्यासाठी साहित्य लागतं ते आणून देणार नाही, किंवा आपल्याकडे एवढे चांगले छान छान किचनमध्ये भांडे वगैरे पण नाहीत की आपण ते व्हिडिओमध्ये दाखवू शकतो, किंवा आपलं घर पण एवढं सुंदर नाही आहे की आपण ते घराचा व्हिडिओ दाखवू शकतो, किंवा आपला नवरा आपल्याला रोज फिरायला पण घेऊ शक घेऊन जात नाही की आपण बाहेरचा क्लायमेट दाखवू शकतो. दाखवणार काय व्हिडिओमध्ये हा प्रश्न जेव्हा आपल्याला निर्माण होतो तिथेच आपलं उत्तर सापडतं की तुम्हाला जे आवडते ते तुम्ही दाखवा, जे तुम्ही दाखवू शकता ते तुम्ही दाखवा आणि त्यातून तुम्हाला मार्ग मिळतच राहील. एक व्हिडिओ टाकला त्याला व्ह्यूज भेटल्या तर आपल्याला तर आपल्याला कॉन्फिडन्स येतो की आपण अजून व्हिडिओ करावे, आपल्याला व्ह्यूज चांगले येतात. तर काही ना काहीतरी करा. मला सगळ्या माझ्या मैत्रिणींना, बहिणींना हीच विनंती माझी की काही ना काहीतरी करा, होईल सक्सेस होईल, मिळेल सक्सेस शंभर टक्के. तर चला नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.